सूरज उर्फ एकव्या कंडू जगताप, वय 24 वर्षे, राहणार हनुमान नगर, रूपाभवानी मंदिरजवळ, सोलापूर. बाळ्या उर्फ अविनाश शिवाजी चव्हाण, वय 21 वर्षे, राहणार गणेशनगर, मंत्री चंडक अंगण शेजारी, सोलापूर असे नाव आहे. तसेच संशयित आरोपी बाळ्या उर्फ अविनाश शिवाजी चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी घरफोडीचे दोन गुन्हे दाखल आहेत. रोड रॉबरी प्रकरणी या दोघा आरोपींच्याकडून एक मोबाईल, रोख रक्कम 38,000 रुपये व गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण 48,000 किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. रोड रॉबरीचा गुन्हा 24 तासाच्या आत उघडकीस आणला आहे. या रोड रॉबरी प्रकरणी MIDC डीबीच्या पथकाने या दोघांच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे, हेड कॉन्स्टेबल राकेश पाटील, एकनाथ उबाळे, दीपक डोके, सचिन भांगे, पोलीस नाईक मंगेश गायकवाड, कॉन्स्टेबल शैलेश स्वामी, अमसिद्ध निवाळ, अमोल यादव, काशीनाथ वाघे, अविनाश डिगोळे, अमर शिवसिंगवाले, सुहास अर्जुन, शंकर याळगी, देवीदास कदम व कॉन्स्टेबल माने यांनी बजावली आहे.
नमस्कार, मी API Bharat Chandan Shiv, गुन्हे प्रकटीकरण विभाग, MIDC police Thane, Solapur शहर. आमचे MIDC police Thane, Solapur शहर येथे 22/8/2024 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 580/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 309(4), 3, 5 प्रमाणे दोन अज्ञात आरोपींविरुद्ध चंदनकाटा, हैदराबाद रोड, सोलापूर येथे एका ट्रकमधील फिर्यादीचा वापरता मोबाईल आणि त्याच्या जवळील 40,000 रुपये रोख रक्कम हे चाकूचा धाक दाखवून हिसकावून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सो, माननीय पोलीस उपायुक्त सो, तसेच ACP so, त्याचप्रमाणे आमचे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे मी तसेच आमच्या गुन्हे प्रकटीकरण विभागाच्या स्टाफसह आम्ही ज्या परिसरात जी घटना घडली, चंदनकाटा परिसरात, त्या ठिकाणी कसोशीने आरोपितांचा शोध घेऊन दाखल गुन्ह्यात दोन आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. पैकी प्रथम आरोपी आहे सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप आणि दुसरा आहे अविनाश उर्फ बाळ्या शिवाजी चव्हाण. दोघे त्यातील अविनाश चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यातील मुद्देमालापैकी एक विवो कंपनीचा मोबाईल आणि 40,000 रोख रकमेपैकी 38,000 रुपये रोख रक्कम तसेच एक चाकू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात येऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.